अरे तुमचंच बोलतोय भाई आम्ही. 2270 लोकांपैकी तुम्ही फक्त 2700 लोकांत 22 लोकांचा विमा उचलला.
विमा
एका हेक्टरला 1,20,000 मिळते. मग मला सांगा, इथं बसले
किती वर्ष झाली? 1.5 वर्ष. 1.5 वर्ष.
1.5 वर्ष.
1.5 वर्षात माझी आणि तुमची मला वाटतं पहिल्यांदाच भेट होते. आपण पंचायत समितीला भेटलो, तिथं आढावा घेतला होता त्यावेळेला.
किती मोठा उपकार केलाय तुमच्यावर. काय?
तुम्ही पीक कापणीचा प्रोग्राम कसा करताय?
पीक कापणीचे प्रयोग तिन्ही डिपार्टमेंट 1/3 1/3 करतात. ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक तिन्ही विभागाला.
ऑफिसमध्ये बसून करताय का कुठं?
नाही नाही, प्रत्येकाचे सर आपण GPSवर फोटो घेतो. फोटो शासनाच्या वेबसाईटवर अपलोड करावे लागतात. कुठलाच पीक कापणीचा प्रयोग ऑफिसमध्ये बसून होत नाही. सर्वांचे पीक पीक कापणीचे.
कुठले फोटो अपलोड केले?
येत नाही शेतकरी दादा बांधावरती.
एक मिनिट हो का दादा, विषय म्हणून सांगतो, सगळे शेतकरी आहेत, आपण इथं बसलेलो. शेतकऱ्याला एक माहितीसाठी सांगतो की केळी लागवड करायला, खड्डे काढायला सुद्धा आपण पैसे देतोय. किती जणांना योजना दिली तुम्हाला माहित आहे का? किती जणाला केळी लावायला, रोप आणायला, खड्डे काढायला सुद्धा पैसे सरकार देतोय. किती जणांना लाभ दिलाय तुम्ही?
आवाजाचं अंतर जास्त असल्यामुळे शेतकरी भाग घेत नाही आणि घेतलेला अधिकारी देत नाहीत ना.
अहो, एवढ्या ह्याच्यात 20-22 लोकांना उपकार करते ती म्हणल्यावर आधी तुम्हाला काम करायचं नसेल तर तुम्ही बदलीचा अर्ज द्या.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
त्या एप्रिलला तुम्ही ही करा.
नाही नाही, त्यांची बदली नाही करायची दादा, त्यांची बदली नाही करायची दादा.
पण एक लक्षात घ्या मोरे साहेब, मोरे साहेब, तुम्ही लोकांच्यासाठी आहे.
सोलापूर जिल्ह्यात आपण पंढरपूर तालुका हायेस्ट आहे फळबाग लागवडीमध्ये.
तुम्ही लोकांना जर त्या ठिकाणी मोबदला मिळवून देत नसताना
अहो तुम्ही तुमची पाठ थापटून घेऊ नका. हो का, तुम्ही तुमची पाठ थापटून घेऊ नका, हायेस्ट बेस्टी. तुम्ही तुमची पाठ थापटून घेऊ नका हायेस्ट, आणि तुमची बदली नाही, तुम्हाला सस्पेंडच करणार तो उद्या अधिवेशनात.
नाही नाही, मी मागच्या बरं का हो, पाठीमागच्या काळात मी बघितलंय, मी
साहेब, 444 लोकांना आपण केळीचा लाभ दिलेला आहे.
400.
44 लोकांना चालू वर्षी
अधिवेशनाच्या वेळेला यांच्याकडे माहिती जरी मागितली तर या ऑफिसची माहिती व्यवस्थित येत नव्हती.
हा, 400.
त्या ऑफिसकडून माहिती सुद्धा व्यवस्थित येत नव्हती.
444 लोकांना 261 हेक्टरचे केळीचे लाभ दिले जातात.
हा, मग मला सांगा, 2700 हेक्टर आपल्या 2700 लोकांनी केळी लावली आणि तुम्ही 400 लोकांना लाभ देताय.
पण साहेब, हे MRGS योजना 5 एकरच्या आत शेती असेल, जॉब कार्ड असेल तरच देता येते. आपण ते आपण देतो.
तुम्ही लिहून देता का 5 एकरा वर आहेत 2700?
2700 नाही, जे 5 एकरच्या आत आहे MRGS मधून लाभ
हा, मग कसं तुम्ही उत्तर देताय? उत्तर कसं देताय? निकष लावू नका, अटी नियम. आम्ही इथं बसलोय, उगाच बसलोय सकाळपासून. हा, तुम्ही एकतर विमा मिळवून दिला नाही लोकांना, काय घरचं द्यायचंय का तुमच्या? आज जर 2 मिनिटं पाटील, आज फक्त तुम्ही 2700 लोकांना 22 लोकांना विमा केलाय का? शेतकऱ्याचे नरडी दाबा लागला तुम्ही.
आम्ही सर विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांना फक्त आम्ही हे करू शकतो, आता भरायसाठी नाही.
अहो विमा भरायसाठी तुमचे तालुक्याला प्रत्येक गावाला तुमचा माणूस आहे का ना कृषीचा?
हो, पण ते भरत नसतील तर विम्याला सर फळपीक विम्याला हप्ता जास्त असतो, त्यामुळे शेतकरी जास्त भरत नाही.
अहो तुमचं काम काय मग? अहो ऐका, तुम्ही माहिती सांगितलं काय मिळतंय. आता तुम्हालाच विचारतो, 7,500 रुपये ना, किती आहे? 7,500, 8,500
साडेसात.
कृषी सहाय्यक काय करतात?
किती आहे आपला शेतकऱ्याचा हिस्सा किती आहे?
कृषी सहाय्यक.
7,500. 7,500 रुपये भरल्यावर, एक मिनिट फक्त ऐका, 7,500 रुपये भरल्यानंतर जर 7 डिग्री टेम्परेचरच्या खाली 3 दिवस जर आपल्यातलं वातावरण गेलं किंवा 42 डिग्रीच्या वर सलग 5 दिवस गेलं मे महिन्यात, आपल्या इथं 45 डिग्री जातच, त्यामुळं सगळे शेतकरी पात्र होतात. मला सांगा, 7,500 भरल्यावर 1,20,000 मिळायला नको कोण म्हणणार आहे? पण ही जर माहितीच लोकांना नाही दिली तर विमा उतरतील कसा? बोला. आता मला सांगा, ह्या जर शेतकऱ्याला ही माहिती दिली तर ही शेतकरी उतरणार नाहीत का? मग तुम्ही का उतरून घेतला नाही? सगळ्यात जास्त कृषीचा विषय आहे पैसे मिळवून देण्याचा. आज आमच्या शेजारचे जिल्हे, आज ह्याच्यामध्ये माझ्याकडे टेंभुर्णीला सगळ्यात जास्त केळी आहे, आमच्याकडे सगळ्यात जास्त काम व्हायला लागले, आम्ही त्या सगळ्या लोकांना पुढे घेऊन काम करतोय. आज तुम्ही का काम केलं नाही? गेल्या 3 महिन्यात दादाला जसं भेटला नाही, 3 महिन्यात तुम्हाला वाटलं नाही का लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही हे काम करावं, काय योजना आहे सांगावी, संयुक्त बैठक घ्यावी? आला का तुम्ही?
नाही दादा, सगळे कायम असतात संपर्कात.
2 मिनिटं हो, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं. तुम्हाला असं वाटलं नाही का इथल्या तालुक्यातल्या शेतकऱ्याचा फायदा करून द्यावा?
हो.
मग का करून दिला नाही?
आम्ही सर्व कृषी लोकांना
मग 42 डिग्रीच्या वर टेम्परेचर जातं का नाही?
जातो.
मग का आपल्या लोकांना फायदा नाही? माहित आहे तुम्हाला 42 डिग्रीचा निकष? मग मला सांगा, जर आपल्या तालुक्यातल्या जर 3000 लोकांना 1,20,000 पैसे मिळाले, 2700 लोकांना डोक्यावर घेतील राव तुम्हाला?
कमी तापमान आणि
काय पुण्य मिळायचं नाही का?
नाही सर, सर्व कृषी लोकांना आपण माहिती देतो, त्यानुसार
अहो तुमच्याकडे कृषी सहाय्यकचा स्टाफ असताना तुम्ही प्रत्येक गावात तुमचा माणूस आहे, तो तुमचा माणूस तिथं काम करत नाही, एकतर ह्या लोकांना कुठली मदत करत नाही, योजना नाही. आज तुमच्यातला एक करकमचा विषय आहे त्या शेततळ्याच्या संदर्भातला, तो काय काम तीच विचारतो.
तर तुमचं काम काय आहे? तुमच्या कृषी खात्याचं किती आहे? स्टाफ किती आहे तुमचा?
39 कृषी सहाय्यक, 39 कृषी सहाय्यक आहेत.
हा,
काय काम काय करताय तुम्ही?
39 लोक आहेत तुमच्याकड आणि तुम्हाला जर एकदा जर आम्हाला लोकप्रतिनिधी भेटू वाटत नसेल,
नाही, काय काम काय करताय तुम्ही? तुमच्या ऑफिसचा आढावा आढावा काय घेतलाय तुम्ही?
2700 लोकांपैकी 2200 विमा दिला. सांगतो की अध्यक्ष, अध्यक्ष मी येतो, मुद्द्यावर येतो अध्यक्ष, मुद्द्यावर येतो की एकच मिनिट अध्यक्ष. एक आपल्या ऐका ना अध्यक्ष, तुमचाच प्रश्न आहे, मला माहिती आहे, 2 मिनिटं. आपल्या तालुक्यामध्ये किती ह्याची दुकान आहेत औषधाची, खताची?
जो 800 लायसन,
2 मिनिटं, 2 मिनिटं हो.
821 लायसन आहेत आपल्या आणि 400-450 दुकानं ॲक्टिव्ह आहेत, कार्यरत आहेत.
800 चालू आहेत, 450. 450 दुकानापैकी तुम्ही गेल्या एक वर्षात किती दुकानाला व्हिजिट दिली? 2 मिनिटं हो, 2 मिनिट.
जवळपास आम्ही 120-21 दुकान झाले.
बरोबर, 120.
20-21.
आता मला सांगा, तुम्हाला एका वर्षात किती दुकानं तपासता येतात?
तसं काय लिमिट नाही, आपण जास्तीत जास्त किती पण तपासू शकतो.
बरोबर, ऐका हो, 2 मिनिटं राव, तुमचंच बोलतोय की राव, मी तुमचंच बोलतो. एक तुम्ही वैयक्तिक तपासली का तुमचा तो क्वालिटी कंट्रोलचा माणूस?
नाही, मी वैयक्तिक तपासतो.
बरोबर, तुम्ही वैयक्तिक तपासली.
कारण
क्वालिटी कंट्रोलचा तुमचा माणूस कोण आहे
हो, मीच बघतो.
तालुक्याला?
सहाय्यक म्हणून आहेत ते सागर भोसले काम बघतात.
बरोबर. आणि तुम्हाला जिल्ह्याला कोण आहे तुमची पोस्ट?
जिल्ह्याला बागल म्हणून आहे सध्या. धनंजय पाटील होते अगोदर, मात्र आता
डेप्युटीला?
डेप्युटीला मोरे साहेब होते, त्यांची आता बदली झाली नगरमध्ये.
बरोबर. आता मला सांगा, तुम्ही ही 450 दुकानं, ह्या 450 लोकांची माझ्याकडे आता ही आहे की प्रत्येक दुकानाकडनं तुम्हाला 10,000 रुपये आणि त्या सोलापूरच्या साहेबाला 10,000 रुपये हप्ता आहे
महिन्याचा महिन्याचा
महिन्याचा. 2 मिनिटं हो अध्यक्ष, अध्यक्ष, अध्यक्ष 2 मिनिटं.
समाधान समाधान.
अहो अध्यक्ष 2 मिनिटं राव.
महिन्याचा गंभीर बाब आहे.
हो, महिन्याचा. गुणुले किती झाले?
नाही साहेब, असं काय नाही, हप्ता
2 मिनिटं राव, तुमचंच बोलतोय मी.
एक मिनिट, आबा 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 आबा, एक तुम्ही दुकान किती तपासली?
इतर 120 120.
120. आता 120 मध्ये सगळीच्या सगळी तुम्हाला क्लिअर दिसले का काय? किती दुकानावर ऍक्शन घेतली?
कारवाई काय किती केली होय?
किती दुकानावर ऍक्शन केली?
ॲक्शन घेतलेलं आहे.
2 मिनिटं राव, 2 मिनिटं. तुमचंच बोलायला लागलो आम्ही सगळे शेतकरी संघटनेच काम करतो इथं बसून. का बसा.
जवळपास 20-22 दुकानांची आपण जिल्हा स्तरावर सुनावणी लावली, ज्याच्यामध्ये.
फलक नव्हता, टोल फ्री नंबर नव्हता किंवा काही ठिकाणी लिंकिंग देतात म्हणून तक्रारी आल्या असतील शेतकऱ्यांच्या.
वा, छान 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 छान.
अहो मोरे साहेब, कासेगावचा गवळी म्हणून एक शेतकरी होता, 1.5 एकर बाग होती. चुकीच्या औषधामुळं त्याची बाग ही झाली होती. मी तुम्हाला 10 वेळा सांगितलं होतं जाऊन त्याला व्हिजिट द्या. पुढं काय काय केलं तुमचा रिपोर्टच आला नाही मला.
दिली की साहेब, विजिट दिली त्यांनी, त्यात नुकसान भरपाई बी दिली म्हणले त्या
काय केलं पुढं
मिळाली का?
शेतकऱ्याला. हो.
किती नुकसान?
तुम्ही सांगितलं का? काय दिलं त्याला, किती दिलं? त्याचं काम झालं म्हणून ते आला नसेल.
दोन पाटील, 2 मिनिटं राव, तुमचंच काम.
पण तुमचं काम आहे ना अधिकारी म्हणून, तुम्ही मला बोलायला पाहिजे. बोलला का तुम्ही?
किती नुकसान भरपाई मिळाली?
सॉरी सर, त्याचा आकडा लक्षात नाही सर.
ऐका, नाही नाही, ऐका की, अधिकृत दिली का अनधिकृत दिली?
चुका त्या औषधवाल्यांनी दिली,
अनधिकृत, अधिकृत नाही दिली.
हा मुद्दा काय आहे,
औषधवाल्यांनी.
त्यांनी मिटवून घेतलं शेतकऱ्यांनी.
अनधिकृत. ऐका, आमचा मुद्दाच ती आहे, त्यांना अनधिकृत कसं काय तयार झाला तुमच्या म्हणण्यानं? तुम्ही कारवाई कशी केली मग?
मी म्हणलो नाही सर.
ऐका ऐका ऐका, माझा प्रश्न सरळ स्पष्ट आहे, तुम्ही कारवाई केली?
साहेब ऐका,
ऐका, कारवाई केल्यावर कागदावर त्याच्यावरती त्यानं ऑन पेपर त्याचं नुकसान भरपाई दिली का? दिली का नाही? दिली का नाही?
कारवाई कर ऑन पेपर नुकसान भरपाई दिली नाही, त्यांनी मिटवून घेतलं.
अहो तुम्हाला प्रश्न विचारतोय,
पण साहेब तालुका गुण नियंत्रण
ऐका, प्रश्न काय विचारलाय तुम्हाला? तुम्ही त्यांच्यावरती लिगल कारवाई केली का?
सर, पंचायत समिती
तुम्ही कारवाई केली का?
मला अधिकार नाही सर लिगल कारवाईचा. पंचायत समितीचे कृषी अधिकारी सचिव आहेत आमचे SDO sir, अध्यक्ष आहेत तालुकास्तरीय समितीचा.
बोलवा, कुठं आहेत कृषी अधिकारी?
मी फक्त सदस्य आहे एक, त्यामुळे कारवाई
हो ना, तुम्ही मिळून हप्ते घेता ना, बोला किती तुम्ही कारवाई केली का त्याच्यावर?
सर,
कारवाई केली का तुम्ही?
आमदार महोदय.
ऐका, प्रश्न स्पेसिफिक बोलतोय, त्यांच्यावर कारवाई लेखी केली का?
हो सर, कारवाई केली. हो सर, कारवाई केली. त्या अनुषंगाने आपण सॅम्पल पाठवलं होतं आपण तपासणी हैदराबादला, आपले देशातली म्हणजे ऑथेंटिक लॅब आहे.
पुढं हा
त्या लॅबमध्ये त्या सॅम्पलमध्ये हर्बिसाईड म्हणजे त्या जे गवळींचं जे प्रकरण सांगितलं साहेबांनी त्यामध्ये नाही, हर्बिसाईडचा अंश आढळून आला नाही, म्हणजे नाही नाही.
दोषी आढळले का? आढळला नाही, बरोबर, मान्य आहे.
हो.
आता इथपर्यंत थांबा.
हां.
मग आढळून आला नाही तर त्यानं खाजगीत पैसे का दिले? एकच उत्तर द्यायचं, एकच उत्तर द्यायचं, एकच उत्तर द्यायचं. जर त्यांना दोषी आढळून आला नाही तर तुम्ही खाजगीत पैसे त्याला मिळवून कसे दिले?
निर्णय
अध्यक्ष बोलू ना, 2 मिनिटं त्यांना बोलू द्या. अहो बोलते 2 मिनिटं, तुमचंच काम करतोय राव मी.
निर्णय सर, कंपनीचे सर निर्णय बॉडी
साहेब ऐका, तुम्ही दोषी आढळला का?
कंपनीला दोषी नाही आढळला
नाही आढळली ना, मग त्याला भरपाई कशी काय दिली?
सर. कंपनीच्या बॉडीने निर्णय घेतला आहे की म्हणजे ॲक्च्युली आमदार साहेबांचा पाठपुरावा चालू ते आमदार साहेबांना सुद्धा भेटले होते. मग कंपनीच्या बॉडीने सर निर्णय घेतलाय. त्यानंतर सर सध्या बायोसिन आम्ही कुठेच केलं नाही.
आता ती औषध विकलं जातंय का बाजारात?
आता आपल्या तालुक्यात नाही सर, आपल्या तालुक्यात हां, आपल्या तालुक्यात नाही, आपल्या तो प्रोडक्ट नाही.
बॅन केलंय का? हा, नाही नाही, अहो कागदावर तुम्ही बॅन केलंय का?
हो, केलं केलं आपल्या तालुक्यात.
कागदावरती बॅन आहे का?
हो, तो प्रोडक्ट त्या कंपनीचा आपल्या तालुक्यात नाही आहे.
हा,
तो प्रोडक्ट आपल्या तालुक्यात त्या कंपनीचा नाही आहे.
त्या कंपनीचा नाही.
नाशिकची कंपनी नाही, नाही.
आता तुम्हाला किती हप्ता आहे? 450 दुकानात.
नाही सर, ऐका, कोणी बी सांगावं, मी कुठल्या दुकानात पैसे घेतले सांगावं मी.
ऐका, हे बघा, मी तुम्हाला आता इथं बोलतोय याचा अर्थ तुमच्या दोघांच्या विरोधात पुरावे आहेत म्हणूनच बोलतोय.
हो, चालतंय.
हा,
ऐका, माझ्या विरोधात पुरावे असतील तर मी तो आपण म्हणता त्या कारवाईला सामोरं जायला तयार आहे.
नाही, आम्ही कारवाई करणारच आहे. मी तुमच्यावर प्रश्न बी टाकलाय आणि तुम्हाला मी काम बी लावणार आहे, त्याची काय काळजीच करू नका. पण आज तुमचं काय बदलिंग रेट चालू आहे काय, आम्ही ती सगळं मांडतो तिथं.
सिरियस पॅलेस मध्ये कार्यक्रम घेतला, प्रत्येकाकुंड पैसे घेतले, वर मंत्र्यांपर्यंत पोच गेलं आणि मी साव आहे म्हणून सांगायला काय माणसं आहे ती राव. बघा, इतकी भयानक या पांडुरंगा नगरीत फेडणार हे आवलादी.
आता आम्हाला तुम्ही ज्या तुमच्या योजना आहेत त्या योजना काय काय देत आहे? शेतकऱ्याला काय योजना दिल्या जातात तुमच्याकडनं? शेततळी किती दिली?
माहीत नाही योजना, माहीत नाही योजना.
हा, काय शेततळी किती दिली तुम्ही? मागं त्याला शेततळ होतं.
तुम्ही ज्या योजना किती किती शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवल्या, ज्या शासनाच्या ठिबक असतील, शेततळ्याच्या असतील किंवा अन्य काय योजनाच्या असतील,
एक एक सांगू दे, बोला. नाही, एक एक सांगू दे. हा,
मागील त्या शेततळ्यामधून जवळपास आपले 1408 शेततळे झाले होते आणि आता
अनुदान किती जणांना मिळालं?
सर्वांचं अनुदान मिळालेलं आहे.
आणि
मुख्यमंत्री शेततळे योजना आता नवीन आली आहे. या चालू वर्षी आपण 202 लोकांना शेततळे दिलेले आहे.
आणि ह्याला किती
202 पैकी 194 लोकांचं अनुदान मिळाले, 8 लोकांचं बाकी आहे.
ड्रीपचं?
ड्रीपचं आपल्याला.